त्यावेळेला काय होतं, मी 7वी, 8वी, 9वी आणि 10वी 4 वर्ष मी क्रिकेट खेळायला जायचो. दहिसरवरून शिवाजी पार्कात खेळायला जायचो मी क्रिकेट. आणि रमाकांत आचरेकर सर आहेत ना, त्यांच्याच नेटमध्ये मी खेळायचो. म्हणजे सचिनचे गुरु, Sachin Tendulkar आंचे गुरु, विनोद कांबळींचे गुरु. आणि म्हणजे मी बघितलंय, म्हणजे मी याची देह याची डोळा जे आपण म्हणतो ना, मी बघितलंय की मी सकाळी 4-4:30ला घरातून निघायचो, तिथे जायचो आणि आम्ही जे सगळे होतो खेळाडू ते ना, म्हणजे पिच तयार करणं, रोलर फिरवणं, पाणी मारणं, नेट बांधणं. म्हणजे मी जेव्हा 4:30 वाजता जायचो तेव्हा माझा नंबर 15 किंवा 16वा असायचा बॅटिंगसाठी, पॅडिंगसाठी 15वा किंवा 16वा नंबर, म्हणजे विचार करा. मग ते सुद्धा कधी यायचा नंबर कधी नाही यायचा, आम्ही आपण बॉलिंगच टाकतोय किंवा हेच करतोय. पण त्याच्यात पण एक गंमत होती की ते जाऊन ते बघणं किंवा काय. आणि ते ना ते एक हे होतं की यार कधीतरी आपण यार एकदा एक स्टेप कुठेतरी जाऊन क्रिकेट खेळणं किंवा मुंबईसाठी तरी किंवा रणजी तरी ॲटलिस्ट किंवा काहीतरी म्हणतो ना आपण अंडर 19 ज्या असं, मी इंटरनेट ज्या होत्या ना, ज्या आपल्या मुंबईमध्ये जितका त्याच्या मी मॅचेस खेळलेलो आहेत. म्हणजे अगदी वानखेडेला जाऊन किंवा अजून बऱ्याच ठिकाणी वानखेडेला जास्त खेळलेलो आहे, पण मजा यायची. आणि तुला सांगतो तुम्हाला सगळ्यांना की आम्ही जेव्हा करायचो तेव्हा Sachin Tendulkar, विनोद कांबळी हे यायचे आमच्या नेटमध्ये प्रॅक्टिस करायला. बरं ते कधी यायचे, ते यायचे पॅडिंग करायचे आणि बॅटिंग करायचे. म्हणजे जेव्हा Sachin Tendulkar उभा राहायचा ना, जेव्हा तो हे असा करून जेव्हा ना हे बघण्यात मी हेच बघत राहायचो यार, काय स्टान्स आहे त्याचा. तो जो स्टान्स जो असतो ना यार, म्हणजे एखादा वाघ असतो बा, वाघ तो जेव्हा भक्ष्याला पकडतो ना, ते स्टान्स असतो, त्याचं लक्ष कुठेच नसतं. तेव्हापासून म्हणजे त्याचं ना तो ते मला अजूनही डोळ्यासमोर आहे. ते इनफॅक्ट the matches वगैरे बघताना त्याचे खेळताना सुद्धा ना मी म्हणाले हा स्टान्स तो नेटमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करताना वापरायचा यार. सो हे उगीच लोक मोठी होत नाहीत. पण मी एक सांगतो ना की ज्यांचं जिथे करिअर लिहिलेलं असतं ना तिथेच ते जातात. म्हणजे मी बरे मला किती माझं स्वप्न होतं, मला क्रिकेटर व्हायचं तरी पण जिथे मला यायचं होतं तिथेच मी आलो आणि मी हॅपी आहे, मी आनंदी आहे. कारण म्हणजे कदाचित कुठेतरी जॉब करून मला तो आनंद नसता मिळाला तेवढा, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद मला ह्या क्षेत्रामध्ये मिळतोय. कारण जेव्हा तुम्ही स्टेजवरती उभं राहता आणि जो लोकांचा प्रतिसाद असतो ना, म्हणजे मी एकदा रंगभूमीवरती गेलो ना, स्टेजवरती गेलो ना, की मी त्या स्टेजचा असतो, त्या रंगभूमीचा असतो आणि रंगभूमी माझी असते, बाकी माझ्या डोळ्यासमोर काही नसतं आणि प्रेक्षक असतो. ती एकदा दाद आली ना, लाफ्टर्स आले, टाळ्या आले ना, की बस अख्खा स्ट्रगल आयुष्यभराचा ना निघून जातो अजूनही. त्याच्यामुळे मजा आहे, हे क्षेत्र पण मजा आहे. बघा मला ना नेहमी ह्या गोष्टीचं ना की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती नाही आहे फ्युचर किंवा जिथे काय म्हणतो ना अनसर्टनिटी आहे, जिथे तुम्हाला माहिती नाही, म्हणजे महिन्याचा पगार हा तुमच्या घरात येणार हे एक शाश्वती असते, पण जिथे शाश्वतीच नाही आहे असा क्षेत्र करिअर म्हणून निवडणं हे खूप चॅलेंजिंग असतं.
मेहनत प्रचंड असते आणि मुळात पेशन्स तुम्हाला भरपूर ठेवावे लागतात. ते पेशन्स तुमच्यामध्ये असले पाहिजेत. कधी कधी असं पण वेळ येते की यार खूप डाऊन व्हायला होतं, यार इतकं केलं पण नाही यार, अजून काहीतरी यायला पाहिजे चांगलं, यार यायला पाहिजे चांगलं, असं होतं, नक्कीच होतं. आणि ते यायलाच पाहिजे तर तुम्ही ॲक्टर म्हणून जिवंत असता. जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की यार अभि मिला रे सब मिळालं, सी हे बघ मला ना आज जे काही लोक ओळखत असतील मला किंवा काय ना, ते हे काय माझं यश नाही आहे किंवा हे काय मला अरे मला लोक ओळखतात सेलिब्रिटी म्हणून मला बोलवतात वगैरे नाही. मी जर इतकी वर्ष तर काम करतो इंडस्ट्रीमध्ये, ते एवढ्या लोकांनी मला ओळखलंच पाहिजे. जर त्यांनी ओळखलंच नाही तर उपयोग काय मी इतकी वर्ष काम करून. सो हे काय मला आणि मी अजिबात काही स्वतःला सेलिब्रिटी वगैरे समजत नाही. मी एक कलाकार आहे. माझ्याकडे जे काम येतं ते मी अगदी प्रामाणिकपणे 100 काय 200% मेहनत करून मी ते करण्याचा प्रयत्न करत असतो. बाकी स्वामी आहेतच.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.